कुरेशी खाटीक समाजावर लादलेल्या पशुधन खरेदी विक्री व मटण विक्री बंदीच्या निर्णयाच्या विरोधात राज्यभर बंद पाळण्यात आला होता. या बंदचा परिणाम म्हणून 202 छोटे मोठे उद्योग ठप्प झाले असून सुमारे 25 लाख कामगार, शेतकरी, पशुपालक आणि बीफ व्यवसायाशी संबंधित व्यावसायिकांवर प्रचंड आर्थिक संकट ओढावले आहे. या बंदीमुळे लघुउद्योग, चर्मोद्योग, औषध निर्माण उद्योग, पशुखात उद्योगावर गंभीर परिणाम झाला असल्याचे बशीर अहमद यांनी सांगितले. दैनंदिन उत्पन्नावर अवलंबून असलेले लाखो कामगार रोजीरोटीपासून वंचित होण्याच्या स्थितीत पोहोचले असून शासनाने वेळेत निर्णय न घेतल्याची खंत व्यक्त करण्यात आली. शासनाने दखल न घेतल्याने हिंद मजदूर पंचायतने मुंबई उच्च न्यायालयात याचिका क्रमांक 15164/2025 दाखल केली. न्यायालयाने याचिकेची प्राथमिक सुनावणी घेत शासनाला 15 डिसेंबर 2025 पर्यंत उत्तर दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. पत्रकार परिषदेत एजाज शेख, अयूब कुरेशी, रफिक हणगी, शरणू गुडियवरू, रियाज शेख आदी उपस्थित होते.
काढलेला जो GR आहे, आम्ही त्या GRला याचिकेमध्ये पूर्ण समर्थन केलेले आहे. गाय आणि त्याच्या वासरूची कत्तले थांबलीच पाहिजे, हे इतर हिंदू समाज, सनातन समाजाशी जुडलेला मुद्दा आहे आणि शासनाने घेतलेले निर्णय योग्य आहे, त्याचं आम्ही स्वागतच करतो. अशा प्रकारची भूमिका देखील आम्ही त्या ठिकाणी मांडलेली आहे. परंतु यामध्ये येणारे जे 202 जे उद्योग आहेत त्यामध्ये 25 लाख या राज्यातले कामगार जुळलेले आहेत. त्यांच्या रोजीरोटीचा जो मुद्दा आहे ते गंभीर आहे. आज त्या ठिकाणी हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, दलित असे सर्व प्रकार जाती धर्माचे कामगार आहेत. अशा यामधून दुसरी गोष्ट अशी आहे की ऑलरेडी 95 साली जो कायदा करण्यात आला तो कायदा अस्तित्वात असताना त्याच कायद्यामध्ये सरकारने अमेंडमेंट करून सुधारणा केली पाहिजे होती, परंतु नवीन कायद्याची गरज नसताना त्या ठिकाणी ते निर्मिती केलेली आहे. त्याला देखील ही बाब आम्ही हायकोर्टाच्या निदर्शनात आणून दिलेली आहे. आणि त्याचबरोबर सरकारनं कोट्यावधी रकमेचं या ठिकाणी या 202 उद्योग आणि खाटीक समाजाकडून हा टॅक्स मिळतो आणि यामुळे, या धोरणामुळे, नवीन GRमुळे, जे नवीन कायद्यामुळे हे याला धोका निर्माण झालेला आहे. याला कुठंतरी ब्रेक लागलं पाहिजे आणि सरकारने यावर आणखी एकदा विचार केला पाहिजे. अशा प्रकारची बाजू आम्ही याचिकेमध्ये मांडलेली आहे.